हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज एक नवीन टॉपिक. असा विचार करू आपण. आपण ICUमध्ये आहोत. डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं, आता तुम्ही अगदी 2-3 तासापर्यंतच राहणार आहात. तुमच्या हातात फक्त 2-3 तास आहेत. मग तेव्हा आपण काय करू? आपण काय आपले कामाबद्दल विचार करू, आपले सक्सेसबद्दल विचार करू का आपण काय विचार करू तेव्हा? अशा वेळेला आपण शक्यतो काय म्हणू, आपल्याला आपले मुलांना बघायचं आहे, नातवंडांना बघायचं आहे, असं बघू. एवढंच नाही आहे, आपल्याला असं पण लक्षात येईल, आपण नुसतं काम काम म्हणून पैसे मिळवायला पैसेचे मागे पळालो, कामाचे मागे पळालो, आपण हवा तेवढा वेळ दिला नाही आपल्या फॅमिलीला, असं पण वाटेल. किंवा कोणाला असं वाटेल, अहो नाही, नुसतं मी FDवर FD, FDवर FD पैसे करत गेले आणि त्याचा काही उपभोग घेतला नाही, मी उपभोग घ्यायला पाहिजे होता, असं पण वाटेल का नाही? हो, असं ICUमध्ये असताना नको. माझी एक मैत्रीण आहे, तिनं काय केलं, आयुष्यभर पैशाची खूप तिला पैसेवर प्रेम, का म्हणजे लहानपणीपासून गरिबीत गेलेलं सगळं. आता मुलं मोठी झालीत, मुलं आपलं आपलं मस्त एन्जॉय करतात, हिनं नुसतं पावत्यावर पावत्या करून ठेवलेल्या आहेत, कशाचंही एन्जॉयमेंट घेतलं नाही, कुठेही देवाधर्माला नाही, ट्रिपला नाही, कुठे कुठेही जाणं नाही, येणं नाही, चांगले कपडे घालणं नाही, चांगलं खाणं नाही, एन्जॉयमेंट नाही, काहीही नाही. आज आता वय वर्ष 80ला आल्यावर तिला वाटते, नाही, मी थोडं तरी स्वतःवर खर्च करायला पाहिजे होता. आणि ह्याच्याशिवाय आपल्याला काय वाटेल?
आपण आपले इमोशन्स हे एक्सप्रेस करायला पाहिजे होतं, आपण सांगायला पाहिजे होतं, अमुक मला आवडते, तमुक मला आवडते किंवा अमुक मला पाहिजे. हे आपण आपलं मन मारत राहिलो ह्याचं सुद्धा कोणाकोणाला वाटते. आणि कोणाला वाटते आपण माझं ध्येय असू देत हां, किंवा जे काही मला मिळवायचं असेल, नोकरी असेल किंवा आणि काही यश असेल, ह्याचे मागे धावत सुटलो आणि धावत सुटताना मी माझी जर्नी बिलकुल एन्जॉय केली नाही असं सुद्धा वाटत असेल. ते आपण काय करायला पाहिजे असं आपल्याला काही असं मी करायला पाहिजे होतं, if हे येऊ नये, ते आपण आपलं जीवन कसं जगायला पाहिजे. अगदी सोपं आहे. Live in the present. आजचे दिवसात जगायचं. आज मला कुठे जायचं आहे, जायचं. आज मला काही खायचं आहे, खायचं. आजचे दिवसात जगायचं. नाही उद्या हे झाल्यावर मी करीन, परवा करीन, नाही पुढे काही. अहो कोणाला ठाऊक उद्याला, आत्ता मी व्हिडिओ करत बोलतीये, उद्याला मी आहे का नाही मला माहीत नाही आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट पोस्टपोन करायची नाही. आपल्याला कोणाला काही द्यायचं आहे वाटते, देऊन टाका. कोणाला काही बोलायचं आहे वाटते, बोलून टाका. कुठलाही उद्या करतो, परवा करतो, पुढचे वर्षी करतो, नाही. Live in the present and do it now itself. कुठलीही गोष्ट पुढे ढकलायची नाही. किंवा मला अमुक अमुक पाहिजे, घ्यायचं आहे, पुढचे वाढदिवसाला घेऊ, अमुक नाही. आज मला वाटते ना घेऊया असं, माझ्याकडे पैसे आहेत, मग लगेच घेऊन टाका. हे झालं पहिलं, लिव्ह इन the present. आणि दुसरं, आपले इमोशन्स कंट्रोल पाहिजे, बरोबर आहे, पण आपल्याला ते काही आनंद देत असले, गरजेचं असलं की कुठलेही इमोशन्सवर नको तेवढ्या कंट्रोल करा. आता रागावर ठीक आहे, तेवढं तिथलं वातावरण खराब व्हायला नको म्हणून तिथे कंट्रोल करा, पण ते इमोशन्स असे आतल्या आत ठेवायचे नाही कधी.
तुम्ही एकटं असताना तरी ते रिलीज करा. ह्याच्यानं काय होते, आपल्या अंगात कुठल्याही प्रकारचे डिसीज उत्पन्न होत नाही. नो डाऊट, तुम्ही एकटे असताना घरी आल्यावर बाथरूममध्ये रडावं वाटते ना, रडा, हरकत नाही आहे. सगळ्यांसमोर रडू नका. सगळ्यांसमोर रडलं की त्यांना वाटेल की ती हा वीक आहे किंवा ही वीक आहे किंवा तुम्हालाही आवडणार नाही. तर वाटते ना तुम्हाला, तेव्हा तुम्ही एकटे असताना त्या इमोशन्सला वाट करून द्या आणि निवांत, नुसतं डोक्यात काही ठेवू नका. नाही ते मी असं बोलायला पाहिजे होतं, तसं बोलायला पाहिजे होतं, वाटते ना तेव्हा बोला. नाहीत घरी आल्यावर आरसेसमोर उभा राहावा आणि बोला, पण तर क्लिअर करून टाका. नाही ते जनरली काय करतात माणसं, आपण तर डोक्यात भरून ठेवतो आणि म्हणतो नाही मी असं बोलायला पाहिजे होतं, असं करायला पाहिजे होतं. एक ते तेव्हाचे तेव्हा तसं करा. नाही तुम्हाला कुठल्याही कारणासाठी तुम्ही कंट्रोल करत असाल तर घरी आल्यावर एकटे असताना सगळं रिलीज करून टाका. हे झालं दुसरं. आता तिसरं, लोक काय म्हणतील हा विचार कधी करू नका. तुम्हाला काय वाटते तुमच्यावर तुम्ही लक्ष द्या. मला बरं वाटते ना, हां. लोक काय म्हणतील म्हणून बिलकुल लक्ष द्यायचं नाही. आपण लोकांकडे लक्ष दिलं की काय होते, आपण आपल्याला विसरूनच जातो. आपले लाईक्स डिसलाईक्स ह्याच्याकडे आपलं लक्षच नाही. आपलं लक्ष सगळं लोक काय म्हणतील, लोकांसाठी. डायव्होर्स झाला, आपला डायव्होर्स झालेली लोकांना काही वाटत नाही बरं का, त्याचं वाईट वाटत नाही. लोकांना काय वाटते, लोकाला कळलं की काय, लोक काय म्हणतील ह्याची जास्त कल्पना आहे. कोणाला नोकरी गेली, नोकरी गेलेल्याचं दुःख नाही त्यांना, त्यांना वाटते लोक काय म्हणतील, लोकांना कळलं की काय होईल, माझी प्रतिष्ठा जाईल, बिझनेस फेल झाला, बिझनेस फेल झालेल्याचं दुःख नाही आहे, माझी प्रतिष्ठा जाईल, लोक काय विचार करतील, असं लोक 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 विसरून जावा. तुम्हाला काय वाटते त्याचे प्रकारे बिहेव करा.
Have self belief. मला हे योग्य वाटते ना, मग मी करते. नाही तर कित्येक वेळा लोक म्हणतात, हो लोक काय म्हणतील, अहो लोक काय म्हणतात, लोक काही म्हणतात, कसं असलं तरी म्हणतात, चांगलंही म्हणतात, हा वाईट झालं तरी बोलतात. लोकांकडे त्यामुळे बिलकुल विचार करायचा नाही. मला आवडते ना, मग मी तर करणार. मला आनंद मिळतो ना, तर मी करणार. एवढ्यात लक्ष द्यायचं. ह्याचे पलीकडे जाऊन बिलकुल डोकेला काहीही मनस्ताप करून घ्यायचं नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो केल्या का नाही, आपण जीवनात खूप आनंदी राहू आणि समाधानानं जगू. ते एवढं करायचं ना. अच्छा, have a good.